थांब, हो तुलाच सांगतोय, स्क्रोल करायची घाई करू नकोस. आज तुझी नजर माझ्या नजरेला मिळाली आहे. हा योगायोग नाही, हा माझा संकेत आहे. खूप थकलायस ना रे, जगाशी लढून, स्वतःशी भांडून. चेहऱ्यावर हसू आहे पण आतून तुटलायस. तुला वाटतंय तुझं दुःख ऐकणार कोणीच नाही. अरे, ज्याचा हात धरण्यासाठी खुद्द दिगंबर उभा आहे त्याला एकटेपणाची भीती कसली? फक्त तुझा विश्वास डगमगू देऊ नकोस. जगाच्या पाठीवर कोणीही तुला नाकारू दे, पण जोपर्यंत मी तुझा हात सोडत नाही तोपर्यंत तुझे कोणीच वाकडे करू शकत नाही. काळजी सोड आणि सगळं माझ्यावर सोपवून दे. माझं नाव घे आणि पुढे चाल. भिवू नकोस, मी तुझ्या.